अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुम्ही जो काही संदेश ऐकत असाल त्या संदेशातून तुमच्या मनातील वेदना, दुःख, ताण तणाव कमी होण्यासाठी हा संदेश देवांनी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तेव्हा तो संदेश शेवटपर्यंत ऐकून त्यातील आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जो कोणी भक्त प्रयत्न करत असेल त्यासाठी ते सर्व काही सकारात्मक घडेल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतील. तुमच्या वेदना, दुःख, त्रास संपवणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. देवाचे चमत्कार कधीही कुठल्याही क्षणाला घडू शकतात, यावर विश्वास ठेवा. कारण जेव्हा तुम्ही इतर लोकांचे अनुभव ऐकता, देवावर विश्वास ठेवता, तर आज हा चमत्कारिक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. तर याला मान्य करून स्वीकार करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी माऊलीचे आशीर्वाद, स्वामी माऊलीचे बोल ऐकण्यासाठी, संदेश ऐकण्यासाठी जे आतुर असतात, जे स्वामींचे बोल, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छितात, त्यांच्यावर स्वामींची कृपादृष्टी असते आणि स्वामी निरंतर त्यांच्यासाठी त्या ठिकाणी धावतात जिथे त्यांना कठीण वाटत असते. देव तुम्हाला सांगत आहे की तुझ्यासाठी सर्व काही कठीण आज रात्रीतून संपून जाईल. मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. मी तुझ्यासाठी असे द्वार उघडतो जिथून येणारे आशीर्वाद हे फक्त तुझ्यासाठी नाही तर तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद देणारे ठरेल. तुम्ही तुमच्या कृतीवर लक्ष केंद्रित करावे, कारण देव तुमच्या सर्व काही समस्या संपवून टाकणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहे. देव तुमच्या प्रत्येक समस्येचे उत्तर तुम्हाला योग्य वेळेवर देत असतात. जर तुमचा विश्वास आहे की देव माझ्यापर्यंत ते आशीर्वाद, ते सर्व काही पाठवतात, तेव्हा निश्चिंत राहा. तुमच्या दुःखांचा अंत केला जात आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या वेदना, त्रास आणि खूप काही अशा गोष्टी ज्या अपघाती तुमच्याजवळ पोहोचतात त्या सर्व काही दूर केल्या जात आहेत. तुम्ही घाबरू नका. देवाने तुम्हाला आशीर्वादित बाळ ठरवले आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यासाठी निवडून पाठवण्यात आला आहे. तुम्ही तुमच्या सर्व काही इच्छांना पूर्तीसाठी देवाकडे जी काही प्रार्थना केली आहे ती स्वीकार होण्याची वेळ जवळच आहे. ती शुभ वेळ तुम्ही प्राप्त कराल आणि आनंदी व्हाल. देव तुमच्या समस्यांचा अंत करत आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की मी खूप काही त्रासाने भरला आहे, तेव्हा काही अशा लोकांना पहा जे खूप काही खरोखर त्रासात आहेत. तुम्ही जर स्वतःलाच एकटे असे मानत असाल की फक्त मीच जगात दुःखी आहे, मीच फक्त त्रासात आहे, तर इतर लोकही तुमच्यासोबत कित्येक त्रास पाहत आहेत. मग ते सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत आहेत ना, त्याचप्रमाणे तुम्हीही निश्चिंत राहा, कारण तुमच्या वेदना संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. पुढील काही काळात तुम्ही असे आशीर्वाद प्राप्त कराल ज्यामुळे तुम्ही तुमच्या वेदना संपलेल्या पाहाल. तुम्ही आनंदी असाल, तुम्ही उत्साहाने भरलेले असाल. तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे याची कल्पना तुम्हाला येत जाईल. देव म्हणतात, माझ्या मुला, मी तुझ्यावर आज आनंदाचा वर्षाव करतो, तुझ्यासाठी सुखे वाढवतो आणि तुझे त्रास कमी करतो. आज रात्रीतून तुला त्याचे अनुभव येणार आहेत. विश्वासाने संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश तुझ्यासाठी पाठवण्यात आला आहे. तुम्ही तुमची किंमत करायला शिका, कारण जे कोणी तुमची किंमत करत नाहीत त्यांना ते त्रास भोगावे लागतील. कारण जेव्हा कुणी कुणाचा अपमान करतो आणि त्या वेदना, दुःख, त्रास आणि अशा खालीपणाने कुणाला वागवू इच्छितो तेव्हा तेव्हा त्याचे सर्व काही फळ त्याला प्राप्त होते. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. तू तुझ्या कर्मात चांगले कर्म कर, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. आज रात्रीतून तुमच्यासाठी चमत्कार घडतील, ते आकर्षित होईल जे तुम्ही इच्छिता ते सर्व काही आनंद तुम्हाला प्राप्त होतील. उद्या जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी आनंदाची बातमी असेल. स्वामी माऊलीचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. या दिव्य पवित्र संदेशाला तुम्ही ऐकले आहे तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आनंद आणि प्रगती देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.